नमस्कार, कशा आहात गोडताईंनो? होप मस्तच असताल. मी पण छान आहे. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्या सॉरी सिंगल मदर जीवनशैली. तर आज मी छानसा असा ब्लॉग घेऊन आलेले आहे तुमच्यासाठी. स्वतःवर माझ्यावर ब्लॉग घेऊन आलेले आहे मी. होतं ना असं बऱ्याचशा वेळेस की लग्नाच्या आधी जे करिअर करायचं असतं स्वतःचं, किंवा जे स्वतःसाठी जे स्वप्न असतं किंवा स्वतःला जे बनायचं असेल, तर ते लग्नाच्या ठराविक गोष्टीमध्ये ते राहून जाते की लग्न केलं संपलं. कोणाकोणाचे घरचे लोक मान्य करतात, कोणाकोणाचे घरचे लोक नाही मान्य करत. माझं तर लग्न बऱ्याचशा कमी वयात झालं होतं त्यावेळेस, तर म्हणजे अगदी म्हणजे खेळून कुदून खायचे दिवस होते त्यावेळेस माझं लग्न झालेले. तर त्यावेळेस स्वप्न बघायचं तर लांबच आहे, पण बऱ्याचशा गोष्टी अशा घडून गेल्या की त्या स्वप्न म्हणजे स्वप्नात पण विचार नव्हता केला की असं काही घडल, ते सुद्धा घडून गेलं त्यावेळेस. तर त्या गोष्टी मागं टाकून बऱ्याचशा गोष्टी पुढं घेतल्या. ज्या बी माझ्या यूट्यूब चॅनलला फॉलो करतात ज्या पण ताई, त्यांना सर्वांना माहितीच आहे. सर्व माझ्या यूट्यूब जेवढे माझ्या यूट्यूब चॅनलला फॉलो करतात, ज्यांनी सबस्क्राईब केलेले आहेत त्यांना माझे व्हिडिओ जातात, ते बघतात की मी पहिल्यापासून कशी राहत आले, दोन्ही मुलं कशी सांभाळत आले, सगळ्या गोष्टी कशा मॅनेज करता आले. आणि यूट्यूबवर मी खूप उशिरा आले. यूट्यूबचं बरंचसं नॉलेज मला काही नव्हतं. म्हणजे फोनच जो अँड्रॉइड जो फोन आहे, जो स्क्रीन टच जो फोन आहे, तोच बऱ्याच काळाने चालू होता सगळ्यांकडं. पण मी बरेचसे दिवस घेतला नाही. मी घेतला असेल दोन हजार चौदा किंवा पंधरा चौदा पंधरामध्ये तो फोन मी घेतला असेल. त्या त्या आधी पण कोणाकडे असेल, पण मला एवढी माहिती नव्हती. आणि यूट्यूबची माहिती मला लॉकडाऊन नंतर झाली. त्यावेळेस जर मी यूट्यूब चालू केला असतं तर आज मी भरपूर असे सक्सेस असते. पण असो, तर झालं असं की आता होतंय असं, जसं की मी सांगत होते तुम्हाला की यूट्यूब आणि जॉब खूप डिफिकल्ट होत आहे. या गोष्टी खूप ॲडजस्टमेंट करावं लागते. मागच्या एक एक वर्षापूर्वी जसं की मी एका व्हिडिओमध्ये सांगितलेले, माझं यूट्यूब पूर्ण बंद पडलं होतं, वॉच टाईम पण कमी झाला होता, सबस्क्रायबर पण कमी झाले आणि लोक माझ्या चॅनलवर येतसुद्धा नव्हते. तर आता मी कंटिन्यू केला आहे, तर बरेचसे लोक येत आहेत, बघतायत. ठीक आहे, लाईक येत नाही, काही प्रॉब्लेम नाही, पण बऱ्याचशा व्हिडिओला छान असा प्रसि प्रतिसाद तुम्ही देताय, तर खूप छान वाटते. एक एनर्जी येते, एक उत्साह येतो तुमचं लाईक कमेंट बघून व्हिडिओ बनवण्यासाठी. तर होतंय असं की यूट्यूब किंवा जॉब, तर माझं एक होतं आहे ना की यूट्यूब यूट्यूब जर बघितलं तर जॉबकडे दुर्लक्ष होतं आहे, जॉब बघितला तर यूट्यूबकडे दुर्लक्ष, आणि मला दोन्हीही गरजेचे. सध्या मी जॉब सोडून यूट्यूब जर करायला बसले, यूट्यूबवर व्हिडिओ बनवत बसले, तर माझं घर चालणार नाही. आणि यूट्यूब जर सोडलं आणि फक्त जॉब बघितला तर मला माझं पुढचं फ्युचर दिसणार नाही. जे मला हासिल करायच्या, ज्या गोष्टी मला पाहिजे नाही, ज्या गोष्टी मला आयुष्यामध्ये माझ्या स्वतःच्या घडवायच्या आहे. मला बरेच वेळेस टार्गेट केलेलं आहे ही, म्हणजे आसपासच्या लोकांनीच ही काही करू शकत नाही, ह्याच्यात काही एवढं म्हणजे दिसायला एवढं वगैरे असतं ना एखाद्याचं की नातेवाईकामध्येच असतं आपल्या की एखाद्याची ही कोणती दिसायला एवढी छान आहे, हिला एवढं काय जमणार यूट्यूब, ते पण सक्सेस महिला आहेत तिथं, त्यांनी खूप छान छान कंटेंट मांडतात, तेव्हा त्यांचं काहीतरी पुढं चालून होतं, ही शिकलेली नाही, ही असं नाही, ही तसं नाही. बरेचसे ऐकून ऐकून मी खरंच यूट्यूब प्लॅटफॉर्मवर आलेली आहे आणि मला इथं सक्सेस मिळवायची आहे. पण दोन्ही पण कामं करून, यूट्यूब पण सांभाळायचं आहे, जॉब पण सांभाळायचं आणि घर पण सांभाळायचं, एवढं करून मला मला माझं एक स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचं, एक स्वतःची जे लोक म्हण म्हणले होते ना की ही काही करू शकत नाही, मला त्यांना दाखवायचं की हां मी हे करू शकले. त्यांचे टोमणे माझ्यासाठी खूप फायदेमंद आहे, कारण की त्यांनी जर त्यांनी मला हे टोमणे नसते मारले तर मी यूट्यूबवर आले नसते. मी यूट्यूबवर यायच्या पहिले स्वतःला बऱ्याचशा ताईंचे व्हिडिओ बघायचे की त्या कसं बोलत्या, कसं म्हणत्या, ते कॉन्फिडन्स येत नव्हता माझ्यामध्ये, पुष्कळ दिवस लागले मला. पण आता माझ्यामध्ये बराचसा असा कॉन्फिडन्स आलेला आहे आणि मी ते हँडल म्हणजे सगळं यूट्यूब मी हँडल करू शकते, मी एवढी तरी सक्षम झालेली आहे. पण होतं असं ना की आता आलेली मी बाहेरगावी, तर बाहेरगावी का आलेली, कशी आलेली, कोणत्या कामाने आलेली आहे ते पण मी संपूर्ण ब्लॉग तुमच्यासाठी घेऊन येईन. पण आता मी यूट्यूबला व्हिडिओ कंटिन्यू हप्त्यातून माझे व्हिडिओ तीन तीन किंवा चार मी सोडेल आणि होईल तेवढं मी शक्यतो तुमच्या छान असे माहितीचे, कुकिंगचे, मेकअपचे, अनुभवाचे सगळे व्हिडिओ तुमच्यासोबत जेवढे मला जमेल मी तेवढे शेअर करेनच. हे दोन्ही पार्ट माझ्यासोबत होते. तर मला सुद्धा माझं होतंय असं की डोकं काम करत नाही, युट्यूब की जॉब तर करावं काय, तर मला हे दोन्हीसुद्धा हँडल करणं आहे आणि याला याच्यामध्ये मला तुमची साथ आवश्यक पाहिजे नाही. तुम्ही जर असले माझ्या पाठीशी, तुम्ही जर व्हिडिओला लाईक केलं, चॅनलला सबस्क्राईब केलं आणि माझा व्हिडिओ जर पूर्ण जर बघत गेले तर मी जीवनामध्ये भरपूर काही करू शकते. फक्त तुमचं एक लाईक आणि एक सपोर्ट आणि एक सबस्क्रायबर खूप काही देऊन जाईल मला. तर आता मी ठरवलं आहे की जॉब तर मला करायचाच आहे, जॉब करून यूट्यूब तर चालवायचंच आहे, पण कसं मी ह्या गोष्टी कशा मॅनेज करणार आहे, ह्या गोष्टी सगळ्या कशा ॲडजस्ट करणार आहे. कारण की आता मेंटॅलिटी जी म्हणतो आपण, जी माझं आता वय तीसच्या पुढे गेलेलं आहे, माझ्याकडनं एवढं पण कामं होत नाही पहिल्यासारखे जे मी पूर्वी करायचे, पाच सहा वर्षापूर्वी जे मी जेवढे पटपट कामं करायचे तेवढे माझ्याकडनं होत नाही. पण हळूहळू मी सगळे कामं करते. म्हणजे की कमी वयात बरंच गोष्टी घडून गेल्यात, कमी वयात मुलं झाले, कमी वयात लग्न झालं, कमी वयात ऑपरेशन झालेलं आहे. तर ह्या गोष्टी शरीराने वयाच्या आत घेतलेल्या आहेत. तर ते आता तब्येत बरीचशी अशी साथ देत नाही माझी. अधूनमधून तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंच की माझी तब्येत खराब असते, सर्दी असो, खोकला असो, अंगदुखी असो, ताप असो, काही ना काही माझ्या मागे चालू राहतं. तर एवढं स्वतःकडं देते मी ध्यान, पण एवढं पण नाही जमत, कारण की स्वतःकडे ध्यान देणं म्हणजे पैसा खर्च करणं आहे. सगळ्या गोष्टी वेळेत मॅनेज करणे, वेळेत जेवण करणं, वेळेत शरीराला आपल्या काय पाहिजे नाही प्रोटीन द्यायचं, वेळेत सगळं सगळं जे काही असेल सगळं करणं, आणि सगळं कुठं अडतं पैशापाशी. तर ह्याच गोष्टी थोड्या मागं पुढं होत आहे. व्हिडिओला माझ्या चांगला सपोर्ट करता आणि ते मला आवडतं पण.
पण मला ह्या दोष दोन्हीही गोष्टी हँडल करायच्या आहे आणि मी करणार आहे. तर ह्या दोन्ही गोष्टी हँडल करण्यासाठी जसं की म्हणलं, मला तुमचा सपोर्ट पाहिजे आणि तो तुम्ही नक्कीच करता. आणि जसं की मी आज आवरून तुमच्या पुढे बसलेली आहे, तर मी सांगते की माझी खूप लहानपणापासून आवड होती. ज्यावेळेस मी शाळेत पण होते ना सातवीपर्यंत, तर मला डान्सची खूप जास्त आवड होती. मला जर तो फोटो जर आता सापडला ना, मी स्क्रीनला लावून की मी गणपती आमच्या ज्या जुन्या घरी माझ्या वडिला वडिलांचं जुनं घर होतं तिथं गणपती बसले होते, तर खूप छोटे होते मी त्यावेळेस डान्समध्ये भाग घेतला होता. माझा पहिला नंबर आला होता गणपती बाप्पा ज्यावेळेस बसले होते त्यावेळेसची गोष्ट आहे. तर सांगायचं हे झाले की मला डान्स करायला खूप आवडतो, मला ॲक्टिंग करायला पण खूप आवडते. पण आता तो आवडीचा पाठ खूप उशीर, म्हणजे आता ते काही एक एक ते काय म्हणतात स्वप्न म्हणूनच राहून जाणार, त्याच्यात काही मी काही करू शक म्हणजे करेल मी पण हळूहळू. जसं की मला यूट्यूब जर माझं सक्सेस झालं तर मी त्या पण गोष्टी करेन, नक्कीच करेन. पण सध्या तर मी तुम्हाला सांगते की मी हां जे मी आवरून बसलेले आहे तर यासाठी की माझे इंस्टाग्रामला I D आहे अंजू हाके नावाने, तर मी तिथं खाली लिंक देईनच तुम्हाला, प्लीज मला तिथं पण फॉलो करा. तिथं पण मी छान छान असे डान्सचे व्हिडिओ, मेकअपचे व्हिडिओ किंवा अदर काही पण फोटो शेअर करत असते, काही पण, तर काही पण म्हणजे काही पण नाही, फोटो व्हिडिओ, त्यानंतर मेकअपचे काही व्हिडिओ असतील ते पण शेअर करते. तर सगळे व्हिडिओ तुम्ही पहा आणि मला तिथं पण सपोर्ट करा, जसं इथं करता तिथं पण सपोर्ट करा. तर अशा पद्धतीने मी अवघड जाणार आहे, मला माहिती आहे कोणती गोष्ट पैसा कमवणं काही सोपं नाही आहे, एखाद्या फील्डमध्ये सक्सेस होणं सोपं नाही आहे, एखादं स्वप्न बघितलेलं पूर्ण करण करणं ते पण सोपं नाही आहे. खूप त्यासाठी स्ट्रगल आहे, खूप त्याच्यासाठी मेहनत आहे, पण मी ती करणार आहे. आता ज्या पण माझ्या ताई आहेत की त्यांना यूट्यूब आणि जॉब आणि घर आणि मुलं कसे सांभाळायचे, तर तुम्ही माझ्या चॅनलवर या, माझ्या चॅनलवर तुम्हाला सगळं भेटेल की मी कसे कसे व्हिडिओ सोडते, मी कसं कसं जॉब हँडल करते, कसे मुलं सांभाळते आणि एकटी राहून सुद्धा कसं सगळं आयुष्य सगळं घर मॅनेज करते. हे माझ्या ताईंना चांगलंच माहीत असेल, ज्या जुन्या जुने व्हिडिओ बघत असेल, ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल त्यांना सगळ्यांना माहीत असेल. डिफिकल्ट जर म्हणायला गेलं तर ह्या जगामध्ये काही नाही. काय आपण नऊ महिने एखादं बाळ पोटामध्ये ठेवून त्याला जन्म देऊ शकतो, एवढी आपल्यामध्ये देवाने ताकद दिलेली आहे, एवढी सहन करायची शक्ती पण दिलेली आहे. तर ह्या सक्सेस करायच्या गोष्टी तर काहीच नाही, आपण ह्यासुद्धा करू शकतो. ज्या ताई यूट्यूब चालू करायचं असेल किंवा त्यांच्याकडनं मॅनेज होत नसेल तर ही हे करून बघा की सगळ्या गोष्टी वेळेवर करा. पण यूट्यूबचं आहे, यूट्यूबवर असं नाही की रातोरात सक्सेस भेटेल किंवा महिन्यात सक्सेस भेटेल किंवा वर्षात सक्सेस भेटेल. मी तुम्हाला सांगते ना, मी खूप दिवसापासून मेहनत करते यूट्यूबला, मला काही यूट्यूबचा पेमेंट वगैरे नाही आलेला आहे, हा पण मी कंटिन्यू केलेले आहे, मी ऐकलेले आहे. आपण कष्ट करत राहा, प्रयत्न करत राहा, यश नक्की आपल्या वाट्याला येईल म्हणजे. आणि स्वामी समर्थ महाराज तर आपल्या सर्वांच्या पाठीशी आहे, तर का नाही. आणि इमानदारीने जर केलं तर कोणती गोष्ट सक्सेस होत नाही, सगळ्याच गोष्टी सक्सेस होतात. तर ज्या बी कोणत्या त्या यूट्यूबवर येण्याच्या यायच्या इच्छा असेल किंवा त्यांनी चालू करून बंद केला असेल, व्हिडिओ टाकून आता बंद केला असेल तर प्लीज कंटिन्यू करा. घरातून बस घरात बसून अशा बऱ्याचशा महिला यूट्यूबला ज्यांना लाख रुपये कमवतात, त्यांनी स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या, स्वतःचं अस्तित्व निर्माण केलेलं. तर आपण का नाही? मी सुद्धा शिकलेले नाही. तुम्हाला वाटलं असेल की शिकलेल्याच पाहिजेत, काहीच नाही तसं. मी सुद्धा शिकलेलं नाही, माझं शिक्षण सातवी झालं आहे, तरी पण मी यूट्यूब चॅनल चालवते, इंस्टाग्राम चालवते, ऑफिसला काम करते, सगळ्या गोष्टी मॅनेज करते. शिकल्या आणि न शिकलेल्याचं आपल्या स्त्रियांमध्ये एकही गोष्ट काहीच गरजेची नाही. आपलं माइंड शार्प आहे, आपण हुशार आहे, आपण बुद्धीने सगळ्या गोष्टी करतो, आपण विचाराने सगळ्या गोष्टी करतो. आतापर्यंत विचार मांडूनच सगळ्या गोष्टी केलेल्या आहे. लहानचे मोठे मुलं आपल्यापाशी होतात, घरचे माणसं तर आपले दिवसभर बाहेर असतात. आपले मुलगा असो किंवा मुलगा असो दिवसभर आपल्यापाशी राहतात. आपण त्यांना चांगले वळण लावतो, आपण त्यांना चांगलं वाईट शिकवतो, मग आपण का माघारी जायचं? हीच वेळ आहे, हीच संधी आहे. मी स्वतःला हेच म्हणते की हीच वेळ आहे माझ्यापाशी आणि हीच संधी आहे. जीवाचं रान करता येईल, जीवाचं रक्ताचं पाणी करता येईल, पण यूट्यूबला सक्सेस करायचं. जे म्हणायचे की हिच्याकडनं जमणार नाही ते मला करून दाखवायचं आहे. आणि ते जे दिलेले टोमणे ते सांभाळून ठेवलेले, ते जेव्हा मी सक्सेस होईल तेच माझं उत्तर राहील. ज्यावेळेस मी यूट्यूबला सक्सेस होईल, मला लोक म्हणायचे की तू करू शकत नाही, पण ज्यावेळेस मी यूट्यूबला सक्सेस होईल ना, ते ताने ते उत्तर आहे ना यशाने देईन मी, माझ्या माझ्या संघर्षाने देईन, माझ्या पुढचं जे आयुष्य आहे त्याने देईन मी. मी म्हणत नाही की मी खूप मोठी श्रे लईच हुशार आहे किंवा खूप श्रेष्ठ आहे किंवा मला सगळ्या गोष्टी कळत्या नाही. मला अजून मी बऱ्याचशा यूट्यूबच्या गोष्टी कळत नाही. मी सुद्धा यूट्यूबला सर्च करून, गुगलवर सर्च करून बऱ्याचशा अशा गोष्टी बघते. तर त्याच्यात लॉजिक लावायची काही मोठी गोष्ट नाही आहे. एकदा जर त्या गोष्टीमध्ये हात टाकला आणि एकदा जर ती गोष्ट जर करायचं ठरवलं तर ती गोष्ट नक्कीच होती. हा माझा तरी पर्सनली चांगला अनुभव आहे. काय तर त्यासाठी यूट्यूब बंद करू नका, यूट्यूब करा, जॉब पण करा, सगळ्या गोष्टी करा. वेळेत वेळ काढून यूट्यूबला वेळ द्या, जेणेकरून फोनवर बोलण्यामध्ये आपण वेळ घालतो, फोन बघण्यात वेळ घालतो, त्यानंतर ऑनलाईन शॉपिंगमध्ये वेळ घालतो, त्यानंतर आपण घरी असणाऱ्या महिलांचं यांचं काय चालू, त्यांच्या घरात काय भाजी केली, फलान दिसताना हे बरेचसे आपल्या गोष्टीला वेळ भेटतो. घरामध्ये नातेवाईकांना फोनवर बोलायला वेळ भेटतो. तर ह्या गोष्टी सगळ्या सोडून स्वतःचं बघा, स्वतःचं करा काहीतरी, स्वतःचं अस्तित्व निर्माण करा, जेणेकरून स्वतःचा खर्च स्वतः तरी उचलला जाईल. असं नाही की घरचे सगळ्यांचे मिस्टर देत नाही पैसे, असं नाही की माझ्यासारखी सगळ्यांचीच परिस्थिती असेल, सगळ्यांचे मिस्टर सगळ्यांच्या हौसमौज पुरे करतात, पण इतक्या महागाईच्या जमान्यामध्ये एकट्या माणसाकडनं घर चालवणं अशक्य गोष्ट आहे. त्याच्यामुळं आपण जे साधारण लोक आहे मिडल क्लास फॅमिलीतले, ते मिडल क्लास फॅमिलीमध्येच राहतो. आपण आपण आपली पिढी सुधरूया, म्हणजे पुढी पुढची जी पिढी येईल आपल्या मुलांची, आपल्या नातवांची, ती सुधरेल. पैशाने नाही, बुद्धीने, टॅलेंटने. आपल्यामध्ये काय आहे, आपल्याला प्रत्येकामध्ये देवाने एक ना एक कला असती, देवाने कोणामध्ये काही ना काही चांगलं गुण पाठवलं असतं आणि चांगली कला पाठवली असते की तू ही लोकांना दाखव. आता माझ्यामध्ये जर म्हणतात तर मला चांगलं राहायला आवडतं, किचनमध्ये काम करायला आवडतं, बाहेरचे जॉब होत नाही एवढं, पण त्या गोष्टीला एक मी आवड बनवून घेतलेली आणि ज्या गोष्टीची आवड असते का ती गोष्ट करायला सुद्धा सोपी जाते. काय युट्यूब घरचं काम कसं एखाद दिवस कंटाळा येतो, मला ऑफिसला जायला पण कंटाळा येतो, मला यूट्यूब बनवायला, यूट्यूबचे व्हिडिओ बनवायला कंटाळा येतो, पण मी ह्या गोष्टी कंटाळामध्ये न करून ह्या गोष्टी माझ्या मनासारख्या, म्हणजे माझी खुशी याच्यामध्ये, जेणेकरून माझं मन लागतं या गोष्टी केल्याने. आता यूट्यूबला जर व्हिडिओ सोडला नाही ना, माझं मन लागणार नाही. मी इंस्टाला व्हिडिओ जर बनवले नाही, माझं मन लागणार नाही. कामाला पण गेले तर मला कंटाळा येईल. पण एक असं आपल्यामध्ये ठेवा, खुशी खुशी करा, एकदम मन मोकळं, एकदम म्हणजे की नाही मला ह्या गोष्टीची आवड आहे, आवड म्हणून काम करा. एक करायचं म्हणून करायचं किंवा जिम्मेदारी नाही मला हे करायचंच आहे आणि मला करावंच लागेल असं, एक आवड म्हणून ती गोष्ट निवडा. यूट्यूब एक आवड म्हणून सगळ्या जॉब बी करा, एक आवड म्हणून घर सांभाळा, बघा सगळ्या गोष्टी इझी होऊन जाईल. सोपं नाही आहे, मला पण माहिती, मी पण या गोष्टी करत नाही, पण करायला अवघड काय, प्रयत्न तर करायला पाहिजे ना. ज्यांचे लहान मुलं आहेत त्यांनी सुद्धा घरात बसून यूट्यूब चालू करा. ज्यांचे मोठे मुलं आहेत, ज्यांची आर्थिक परिस्थिती खराब आहे माझ्यासारखी, ते बाहेर जाऊन जॉब पण करतील, घरात येऊन पण जमतं, करा तुम्ही, खरंच जमतं, करून तर बघा. कोणती पण असं असं नाही की यूट्यूब फील्डच की तुम्हाला यूट्यूबमध्येच यायचं. जे तुमचं स्वप्न असेल, जे तुमचं एक्स वाय झेड काही पण असू दे, तुमचं शिक्षणाचं असू दे किंवा सरकारी नोकरीचं असू दे किंवा कुठं नोकरी लागायची असू दे किंवा फॅशन डिझायनर जे काही असेल तुमचं, ब्युटी पार्लरचं असू दे, मनाच्या खुशीने करा. काय आज ना उद्या सक्सेस प्रत्येक गोष्टीमध्ये, एकदा पडताना, दोनदा पडताना, तीनदा पडताना, आज ना उद्या स्वामी आहेत ना आपल्या पाठीमागं, कशाला घाबरायचं. उद्या नुकसान होईल, उद्या वेळ जाईल, उद्या डोकंदुखी होईल, उद्या तब्येत थोडी खराब होईल, पण त्याच्यामधून काहीतरी शिकायला भेटेल ना. कोणतीच गोष्ट अशी वाया जात नाही की आपण ती गोष्ट केली आणि ती वाया गेली. त्या गोष्टीतून जरी ती गोष्ट नाही आली तर त्याच्यातून काहीतरी शिकलं तर आहे ना आपण, त्यातून काही अनुभव घेतला तर आहे ना आपण. असं थोडी कधी शिकली आणि वाया गेली नाही, झाली तर उलटी चांगलीच आहे. नाही जर जमलं त्या गोष्टीमध्ये दुसऱ्या गोष्टी आहेत, भरपूर काही आहे जगामध्ये करायला. असं नाही की यूट्यूबच चालवायचं, इंस्टाच चालवायचं. बऱ्याचशा घरचे लोक जे पुरुष मंडळी आहे ते यूट्यूबला नाही म्हणजे नको वाटतं त्यांना, इंस्टाला पण नको वाटतं काही काही बायकांना, पण दुसरे प्लॅटफॉर्म, दुसरं काही दुसरं काही पण करू शकता तुम्ही. असं नाही की यूट्यूबच चालवू शकता, बरोबर आहे का नाही? तर अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ होता. मी या दोन्ही गोष्टी, तिन्ही चारही गोष्टी कशा मॅनेज करते तुमच्यासमोर मी सगळ्या मांडल्या आणि इथून पुढं पण मांडत राहीन, इथून पुढं पण व्हिडिओ टाकत राहीन, जसं जमेल तसं मला. आणि एक ना एक दिवस मी नक्की सक्सेस होईल, हा माझा स्वतःवर विश्वास आहे आणि माझ्या पाठीमागं स्वामी महाराज आहे. स्वामी महाराजांवर खूप जास्त विश्वास आहे माझा. तर चला आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडल्यास नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब प्लीज करायला विसरू नका आणि हो कमेंट पण करा. श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. भेटेल मी तुम्हाला लवकरच माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. बाय.